गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. माऊली, या ठिकाणी एक 5 मिनिटाचं पथनाट्य सादर होणार आहे.
जय हरी, जय हरी माऊली. जेवले का? त्याच्यामुळे सुस्त आले तुम्ही. अरे जरा हसा. वा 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 वा. अहो काय भारूड गायले, सगळेच मारले, मारू दे बरं. अहो किती छान भजन गायलत नाही यांनी. अहो कसे सगळे भक्तिमय झाले होते, कसं वातावरण निर्माण झालं होतं सगळीकडे. वा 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 वा. बघितलं का पेंद्या? बघ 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 कशी माऊली हसती ती नथनीवाली. वा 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 वा. बघ पेंद्या, बघ पेंद्या. अय पेंद्या, अरे कुठे गेला माझा पेंद्या? ओ मावशी, तुम्ही पेंद्याला पाहिलं का? अहो तुम्ही बघितलं का बाबा? नाही बघितलं? मग काय बघत होता आता लोक? कुठं आहे पेंद्या? अरे माझा सखा सवंगडी पेंद्या कुठं गेला?
हो हो गा ए मुकाला मुकाबला होगा हो गा लैला लैला लैला.
पेंद्या कुठं गेला होता?
देवा. इकडे बसलो होतो देवा.
कुठं बसला होता?
फोटो काढत.
फोटो काढत?
कॅमेरावाला दादा सोबत.
कॅमेरावाले दादासोबत फोटो काढत बसला होता?
हो.
अरे त्या ड्रोनला ते चिटकून का वरनं गेला तू?
देवा, ते म्हणे थांबायचं, ड्रोन उडवतो.
मग?
मी म्हणलं देवा आवाज द्यायला लागले, खाली उतरवा.
म्हणून तू खाली आला?
हो.
पेंद्या, मला सोडून एकटाच चालला होता का रे?
हा. कुठं?
सांगतो ना.
<laughs> बर.
काय चष्मान विस्मान, बाप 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 बाप.
देवा.
फोटो काढले का?
हो.
मग मला का नाही बोलायला फोटो काढायला?
देवा, तुम्ही वरी माझ्यासोबत येत नसतोय.
आलो नसतो ना मी वर.
नाही.
हा बरोबर आहे. अरे पेंद्या, अरे वरडून वरडून गळ्याला पेन व्हायला लागला रे.
हा? काढून मागायचा टोपीवाल्या आबाजीला पेन.
पेंद्या, अरे तसं नाही रे, गळ्याला खिचखिच हो गई, खिचखिच.
देवा. मग? मग तिकडे तो निलेश आहे, त्याला मागायची गोळी हिसकाची.
त्याला तो काही काम होता, जाऊ दे बोलू नको.
हो.
पेंद्या, अरे सकाळपासून आपल्या गवळणी कुठं दिसत नाही रे, कुठं गेल्या?
देवा. हा. अरे कुठे गेल्या म्हणजे, अरे त्या तर गेल्यात ना पांडुरंगाच्या दर्शनाला.
बाप बाप बाप, पांडुरंगाच्या दर्शनाला.
हो.
बघ ती नथनीवाली गवळण इथं काय करते ती बघ कशी ती ती बघ.
कोणती कोणती? ती मधातली हसली बा हसली गवळण.
हा असली लाजली गवळण.
हो हा, नक्कीच देवा.
पेंद्या चल ना.
देवा. कुठं?
अरे मला पण त्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे, नक्की घ्यायचंय.
नक्की घ्यायचं का देवा? वा रे वा कृष्णा, तू अगदी माझ्या मनातलं बोललास बघ. माझी देखील खूप इच्छा आहे यांच्यासोबत वारी करण्याची. चल मग जाऊया यांच्यासोबत वारीला.
चलायचं?
हो.
चल रे सख्या, चल रे सख्या पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
जय हरे विठ्ठल, जय हरे विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
जय हरी माऊली, जय हरी. पंढरपूरच्या वारीत आलेल्या माझ्या समस्त वारकऱ्यांचं आणि भक्तांचं मी मनापासून स्वागत करतो. बरं माऊली, तुम्ही जर सगळं आराम करा. अहो म्हणजे आमच्या कार्यक्रमाचा आनंद घ्या. पेंद्या, कृष्णा ते कसे कॉमेडी करते ते बघा. आता तुम्हाला माहितीच, हा प्रवास तर सगळ्यांनाच करायचा असतो. आयुष्याच्या प्रवासात सगळेच प्रवासी, बरेच लोक या प्रवासात मुक्काम राहण्याची वाट बघतात आणि थोडेफार लोक या प्रवासात आनंद घेत लुटतात.
आणि माऊली, तुमच्या सोबत आम्ही शेवटपर्यंत वारीत आहोत बरं, तुमच्या मनोरंजनासाठी.
माऊली, अहो ओ माऊली, आग लागली, आग लागली, पळा, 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 आग लागली, पळा, पळा.
ए, थांबा थांबा थांबा, का ओरडते ग? काय झालं तुला ओरडायला आणि कुठं लागली आग?
ती काय म्हणे तिकडे लागली होती. I my sorry माऊली, अगं तिकडं आग लागली का चुकून तोंडातून निघलं की माझ्या.
अहो माय माऊली, आग लागली तरी कुठं?
कुठं लागली?
कुठं लागली?
अहो कुठं काय, ते तिकडं, ते बघ.
तिच्या आईला, अरे कोणीतरी शेकोटी पेटवली तिथं आणि म्हणे आग लागली. काही पण का?
अहो शेकोटी असली तरी आगच आहे ना, मला लय भ्या वाटते बघा.
अरे माऊली, असं घाबरून कसं चालन बरं? माणसाच्या आयुष्यात एखादं संकट आलं ना की माणसाने सबुरीनं काम घ्यायचं, कळलं का?
अहो पण माऊली, मी म्हणते तिथं शेकोटी हाय, संकट कुठे आहे?
ओ माऊली, जरा जरी आग पाहिली का नाही अंगाची लाई जायची नाही बघा. हा.
अरे शेकोटीला काय घाबरतोय तू?
आता घाबरते तर घाबरते ना, त्यात माझी चूक आहे का? हा?
अरे पण तू दुसऱ्याला पण घाबरवतोयस ना.
पाहिलं का, पाहिलं का कृष्णा? हो कृष्णा, पाहिलं का, पाहिलं का कृष्णा? अरे काय बोलावं माणसाच्या स्वभावाला. अरे त्या बघ, त्या शेकोटीच्या आगीला घाबरून आता एकमेकांशी भांडण करायला लागले.
अरे पेंद्या, हा मनुष्य स्वभावच आहे रे.
देवा, म्हणजे रे, अरे कृष्णा मला समजलं नाही, समजेल असं थोडं विस्कटून सांगशील काय?
अरे या पृथ्वीवरल्या लोकांना सवयच आहे, जरासं कुठं काय दिसलं की लगे आरडा ओरड चालू करतात.
हो, हा, बर,
पण ते का झालं, कशासाठी झालं, खरं आहे की खोटं आहे याची शहानिशा न करता ते आरडा ओरड मध्ये सहभागी होतात.
अच्छा, म्हणजे तो त्या शेकोटीच्या आगीला घाबरला म्हणून ओरडला. मग बाकीचे तर घाबरत नव्हते ना हो, मग ते का ओरडताय?
अरे पुन्हा ते मनुष्य स्वभाव, दुसरं काय कारण आहे?
म्हणजे रे,
हे कोण आहेत रे? हा, कुठून आले ते?
ओ, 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 नीट बोला नाही तर पा. हा, अहो हे आहेत आमचे कृष्णदेव आणि मी त्याचा सगळा संगळा पेन द्या.
कापा. कृष्णदेव पेंद्या,
हो.
आधी या सांगा ना का?
पण माऊली, मी काय म्हणते, यांचे कपडे हे जरा इंटिक दिसताय का?
हा,
बाये तोंड सांभाळा.
आओ म्हणजे अँटिक दिसताय.
हा.
पण काय हो कृष्णदेव, तुम्ही तेच आहे का हो गादाधारी?
ओ माऊली, कुठलं महाभारत पाहिलं हो तुम्ही? अहो गदा भीमाची, कृष्णाचं सुदर्शन चक्र.
हा हा, तेच काय ते. पण माऊली तुम्ही तेच आहे का ते सिरियल मध्ये येणार आहे बघा.
हो हो माऊली, आम्ही तेच शरीरमध्ये येणारेच. देवकी पुत्र वासुदेव नंदन द्वारकाधीश महातेजस्वी कृष्णदेव.
माऊली माऊली नमस्कार करते बरं. तुम्ही तेच आहे की नाही जे सीतेला साडी दिली होती? मला बी अगदी सेम टू सेम तशी पाहिजे बघा.
ओ माऊली, साडी सीतेला नव्हती दिली, द्रौपदीला दिली होती आणि वस्त्रहरण होत होता म्हणून दिली होती. कळलं का?
<laughs> I sorry Mauli.
I my sorry म्हणे. माऊली, आता कळलं, बहुरूपी आहे ते, चोरी करायला आले. हा.
होय, आम्ही बहुरूपीच आहोत, पण चोरी करायला नाही आलो. अहो, आम्ही पण वारी अनुभवायला आलो आणि तुम्हा लोकांना आपत्तीबद्दल सांगायला आलो. माऊली, आपत्ती दोन प्रकारची असते, नैसर्गिक आणि मानवनिर्मित. नैसर्गिक आपत्ती म्हणजे वनवा, भूकंप, ज्वालामुखी, चक्रीवादळ.
आणि मानवनिर्मित आपत्ती म्हणजे आग, युद्ध, स्फोट, दहशतवादी हल्ले, हे सगळे मानवनिर्मित आपत्तीची उदाहरणे आहे.
हा, आणि यापेक्षाही मोठी मोठी अफवा आणि खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवणं, आणि त्यापेक्षाही मोठी आग, अहो लाव्या लावा करणं आणि चुगल्या करणं. बरोबर ना माऊली?
माऊली, कधी कुणी सांगितलं असं की तिकडे आग लागली तर कधी बी आरडाओरडा करायचा नाही, पटकन विश्वास ठेवायचा नाही, पहिलं तपासून बघायचं खरंच आग लागली की नाही. आणि नेहमी आपत्ती व्यवस्थापनाचा नंबर लक्षात असू द्यायचा. ते का आहे तर 1077 हे नंबर आहे.
आणि माऊली, नैसर्गिक आपत्ती ही काय आपल्याला सांगून येत नाही, पण खबरदारी घेणं हे आपल्या हातात आहे. जर एखाद्या ठिकाणी आपत्ती आली की त्या परिस्थितीचा अंदाज घ्यायचा आणि विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करायच्या आणि त्वरित आपत्ती विभागाला संपर्क साधायचा. बरं का माऊली, कळालं का?
कळालं का माऊली? आणि सगळ्यात महत्वाचं बरं का, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. हा आपल्या संतांनी सांगितलं आहेच की, त्याप्रमाणे जगण्याचा वागण्याचा प्रयत्न करूया आणि आपले आयुष्य समृद्ध करूया.
तर आम्ही एवढंच म्हणेल, गिरू आपत्ती व्यवस्थापनाचे धडे, सुखकर करूया आपला प्रवास, संकटातून समृद्धीकडे जाताना सुरक्षा हाच आपला ध्यास. चला तर म्हणूया, गोपाल
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला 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 गोपाला देवकी नंदन गोपाला.